बघा काय माहिती आहे, सरकारी कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये 3% वाढ करण्याबाबत अखेर सरकारमार्फत अधिकृत निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयामार्फत दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या कार्यालयीन ज्ञापनानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागे भत्तामध्ये दिनांक 1 जुलै 2025पासून सुधारणा करण्यात येत आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार देय असणाऱ्या DAचे दर दिनांक 1 जुलै 2025पासून मूळ वेतनाच्या 55% 58% करण्याचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आलेला आहे. यामध्ये सुधारित वेतन संरचनेतील कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगामध्ये मूळ वेतनावर आधारित महागाई भत्ता अदा करण्यात येईल. सदर DA हा वेगळा घटक असून महागाई भत्त्याचा FRच्या कक्षेत वेतन म्हणून गणण्यात येणार नसल्याची बाब नमूद करण्यात आली आहे. सदरचे आदेश संरक्षण सेवा अंदाजातून मिळालेल्या नागरिक कर्मचाऱ्यांना देखील लागू असणार आहे. तर सशस्त्र दलातील कर्मचारी, रेल्वे कर्मचाऱ्यांकरता संबंधित मंत्रालयामार्फत स्वतंत्र आदेश निर्गमित होईल अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.